नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या पण अनेकदा दुर्लक्षित विषयावर बोलणार आहोत. महिलांच्या मासिक पाळीच्या काळातील शारीरिक आणि मानसिक बदल आणि त्या काळात पुरुषांनी कशी साथ द्यावी याबद्दल. आपल्या घरात, ऑफिस किंवा मित्रपरिवारात प्रत्येक महिलेला महिन्यातून एकदा या नैसर्गिक प्रक्रियेचा सामना करावाच लागतो. पण दुर्दैवाने समाजात अजूनही या विषयावर बोलणं लाजिरवाणं किंवा टॅबू समजलं जातं. अनेक पुरुषांना अजूनही या काळात महिलांना काय त्रास होतो, कोणते बदल जाणवतात आणि त्यांना काय हवं असतं याची नीट माहिती नसते. मासिक पाळी हा फक्त शारीरिक बदल नसतो, तर तो भावनिक आणि मानसिक बदलांचाही काळ असतो. हार्मोन्समधील चढ उतारामुळे महिलांचा मूड बदलतो, थकवा येतो, चिडचिड होते, कधी कधी वेदनाही असह्य होतात. अशा वेळी त्यांच्या जवळचा पुरुष, तो नवरा असो, मित्र, भाऊ, सहकारी किंवा वडील, जर थोडं समजून घेतलं, थोडा आधार दिला तर त्यांचं मनोबल कितीतरी पटीने वाढतं. पण मदत कशी करायची, नेमकं काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं, कशा प्रकारे भावनिक आणि मानसिक आधार देता येईल, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच गोष्टी सविस्तर पाहणार आहोत. मुक्त संवादास नेहमी प्रोत्साहन द्या. तुमच्या पत्नीला कळू द्या की या काळात तिला तिच्या भावना किंवा अनुभव शेअर करायचे असल्यास तुम्ही बोलण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी नेहमीच उपलब्ध आहे. मासिक पाळी आणि मूड स्विंग्सवर पाळीचे होणारे परिणाम जाणून घ्या. शारीरिक आणि भावनिक बदल समजून घेणे तुम्हाला सहानुभूती दाखवण्यास आणि अधिक प्रभावीपणे प्रतिसाद देण्यास मदत करू शकते. संयम ठेवत, सहानुभूती दाखवून आणि समजून घेऊन तिला भावनिक समर्थन द्या. तिच्या भावनांना नाकारणं टाळा आणि तिला धीर द्या की मासिक पाळीच्या दरम्यान मूडमध्ये चढ उतार होणं हे फारच सामान्य आहे. या काळात तिच्या तणावावर भर पडू शकेल अशी घरगुती कामांमध्ये किंवा इतर कार्यांमध्ये मदत करा. जबाबदाऱ्या स्वीकारा किंवा तिला दडपल्यासारखे वाटत असल्यास तिच्या कामाचा भार हलका करा. तिच्या पिरियड सायकल पॅटर्नची व्यवस्थित माहिती घ्या. तिला मूडमध्ये बदल कधी जाणवतील याचा अंदाज घ्या. अशा प्रकारे तयार राहिल्याने तुम्हाला तिला अधिक प्रभावीपणे प्रतिसाद देण्यास मदत होऊ शकते. या काळात मूड बदलणं हे तात्पुरतं आहे आणि तुमच्याबद्दलच्या तिच्या भावनांचे त्यांच्या मनातलं प्रतिबिंब नाहीये हे ओळखा. सहनशीलता आणि समजूतदारपणा तिला पाठिंबा देण्यासाठी खूप मदत करू शकतो. व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.